मतदारांनी वारंवार संधी देऊन सुद्धा ज्यांना कधी विकास करता आला नाही ते काँग्रेस नेते खोटं बोलून लोकांची दिशाभूल करीत आहेत आणि आता आरक्षण, संविधान आणि त्यासारखे मुद्दे घेऊन पुन्हा मतं मागायला येत आहेत. खोटारडेपणा करून दिशाभूल करणाऱ्या अशा नेत्यांना जागा दाखवा, अशी घणाघाती शब्दात महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित आणि शिंदे गटाचे आमदार मंजुळाताई गावित यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला आहे. लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या तथा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साक्री तालुक्यातील दहिवेल आणि चोपाळे जिल्हा परिषद गटातील लहान मोठ्या सर्व गावातून प्रचार फेरी काढून मतदारांशी संपर्क केला. यावेळी उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या समवेत शिंदे गटाच्या शिवसेनेच्या आमदार मंजुळा गावित यांनी या प्रचार फेरीचे नेतृत्व केले. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य खंडू आप्पा कुवर, जिल्हा परिषद सदस्य सुनेत्रा गांगुडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, शिवसेना जिल्हाध्यक्ष तुळशीराम गावित यांच्यासह महायुतीचे घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचार फेरी दरम्यान महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांचे प्रत्येक गावात जल्लोषात स्वागत करण्यात आले. जागोजागी महिलांनी औक्षण करून आशीर्वाद व शुभेच्छा दिल्यात. काही वसाहतीमध्ये थांबून डॉक्टर हिनाताई गावित यांनी मतदारांशी, विशेषतः महिलांशी संवाद केला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. काही गावांमध्ये कॉर्नर सभा देखील घेण्यात आल्या. राहोड गावी झालेल्या सभेत बोलताना त्यांनी सांगितले की कॉर्नर सभामधून आतापर्यंत साक्री तालुक्यातील तीन हजारहून अधिक बेघरांना घरकुल मिळवून दिले. जवळपास पन्नास हजार गृहिणींना मोफत गॅस मिळवून दिले. साक्री तालुक्यातील दहा उपकेंद्रांच्या इमारत बांधकामासाठी कोट्यवधीचा निधी मिळवून दिला. साक्री तालुक्यातील लहान लहान गावांना पंधरा ते वीस लाख याप्रमाणे नुसता काँक्रिटीकरणाच्या कामाला कोटी रुपयांचा निधी दिला. पंचवीस गावांना सव्वा चार कोटीहून अधिक रुपयाचा निधी देऊन सभामंडप उभारले. ग्राम सडक योजनेतील रस्त्यांसाठी दोन हजार सातशे एकोणचाळीस लक्ष रुपये तसेच साक्री तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी मंजूर करून दिला. यासह साक्री तालुक्याच्या विकासासाठी काय केले याची उजळणी यावेळी करण्यात आली.